मैदानात बकासूर डॉनचं आगमन झाले. एक आजारपणाच्या काळात उठून मैदानात आगमन झाले. तर बघा, पटपट लागलं या, लागलं पटपट बकासूर.
मित्रांनो, लाईव्हला आलोय. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर हा दारवली मैदानात दाखल झालेला आहे. तुमच्या सर्वांची इच्छा होती की बकासूर कधी पळताना दिसणार आहे. आज त्यांच्याच भागातलं मैदान आहे.
तर बकासूर आत्ताच मैदानावर दाखल झालाय आणि सोबत स्वराज पण आलाय आज.
पाहू शकता साम्राज्य.
साम्राज्य सुद्धा मैदानात आलाय.
खास लाईव्ह आलोय तेवढ्यासाठी.
बघून घ्या, बकासूर डॉन मैदानात दाखल.
तर
सोबत साम्राज्य सुद्धा आलाय.
साम्राज्य पण आलाय. घरचीच गाडी पळणार असं वाटतंय.
कारण आज प्रदीर्घ विश्रांतीनंतर थोडंसं पायाला दुखापत झालेली, त्यानंतर आज पहिल्यांदाच मैदानात दाखल झालाय आपला किंग बकासूर, दशम हिंदकेसरी बकासुर डॉन. आणि दावणीचा साम्राज्य सुद्धा आज मैदानात आलाय. रोहित सोनवणे नाही सांगता येत आज कोण पाळणार आहे. बघा.
खूप दिवसांची तुमची पण इच्छा होती.
कॅडॉन या, चला साईडला येऊया. कॅडॉन तेज आहे का? तेज नाही दिसला. नाही सांगता येत कोणता पैरा आहे आज. बहुतेक साम्राज्य पण आल्या म्हणलं, बहुतेक घरचीच गाडी असेल. बघा
गाडी.
त्याची सगळ्यांना उत्कंठा होती की आज असा देव मैदानात आलाय.
बघा, इकडे मोहिल शेट पण आहेत.
कॅडॉन.
आणि जसं मैदानात दाखल झालेलं आहे तसं फॅन्स पण त्याचे दाखल
बारका फॅन.
आमच्या बाळाचा फोटो काढा.
मारते आता लय ते.
आता उतरवलाय थोडं वेळ जरा बसून बिसून झालं नाही एकदा.
सकाळपासून चाललंय, बकासूर कधी येणार आहे, बकासूर कधी येणार आहे.
इकडे बघ, टीव्हीला दिसेल तू.
हो, धन्यवाद. हा. म्हातारा माणूस पण बालवयापर्यंत.
त्याच्यासोबत तिथं तिथं इथं समोर काढा बरं.
नको नको, जवळ नका नेऊ.
जास्त पुढं नाही, जास्त पुढं नाही. कारण
बाई, इथं उभा राहा बाळा, तुझा फोटो दिसन इथं इथं ह्यांच्याकडे बघ, दादाकडे.
नाही ते ही होईन, नको जवळ. बाळ पण आलंय छोटस.
लाईव्ह STC लाईव्हवर आहे मित्रांनो.
आज सर्व क्षेत्रात फॅन आहे देवाचा आणि असंच एक बाळ, छोटं बाळ पण बकासूरचं फॅन आहे आणि आज इच्छा होती त्याला बघायची आणि देव साक्षात आज मैदानात दाखल झालाय आणि त्याची इच्छा पूर्ण झाल्यात. काय कोण आवडतं तुला?
बकासूर म्हण.
कोण आवडतं बाळा?
नाव काय आहे तुझं?
तुझं नाव सांग बाळा. शिव. ए.
शिव नाव आहे काय?
मैदान आहे आज दारवलीचं, मुळशीचं घरचंच मैदान आहे जवळपास त्यांचं.
बकासूर आवडतो म्हण ना. बकासूर आवडतो म्हण.
आहे लाईव्ह बघा देव बकासूर.
तू विचारलं होतं ना सकाळपासून? दादाला विचारलं होतं. दादाला म्हण ना, म्हणा बकासूर आवडतो.
मुळशीचा मथुर, मुळशीचं मैदान आहे त्यांच्याच भागातलं मैदान आहे, त्यामुळे तो पण येणार आहे.
मथुर येणार आहे मुळशीचा.
पायरा घरचाच असू शकतो मित्रांनो, कारण साम्राज्य आणि बकासूर ही गाडी चांगली पळते.
साम्राज्य पण सुद्धा मैदान आलंय, बघून घ्या.
मित्रांनो, खास म्हणजे कोण कोण आलंय तो व्हिडिओ केला आणि नंतर जसं कळलं तसं मग डायरेक्ट मी लाईव्ह आलेलो आहे. साम्राज्याचं दाखवतो, थांबा.
पलीकडे
साम्राज्य इकडं पलीकडं बांधलेलं आहे बघा इकडं साम्राज्य पाहू शकता मित्रांनो.
त्यांनी बकासूर नाही सांगता यायचं कोणता बाहेर आहे, पण साम्राज्य आलंय आज आणि बकासूर डॉन आज बहुतेक सोबत सांगता यायचं नाही, घरचा साज आहे म्हणलं. तेजा नाही दिसला.
ते जे नाही दिसलं
चला डॉन तो कोणचा आहे? सोबतच आहे. चिक्क्या बरं आहे का? नाही सांगता येत आज.
अजून.
पण कोणासोबत
मित्रांनो, जोपर्यंत लाईव्ह चालू होत नाहीये तोपर्यंत आपण दाखवायचा प्रयत्न करूयात. नक्कीच घरचीच गाडी पाहणार आहे. बघा कशी मस्तीला सुरुवात झाली. जास्त पुढे नको जाऊ. तेजा अजून दिसलं नाहीये मैदानात.
मुळशीचं आहे, दारवलीचं मैदान आहे.
मित्रांनो, जो तुम्ही चॅनलला आत्तापर्यंत सपोर्ट दिला तसाच नक्की सपोर्ट द्या. लाईव्ह STCवर आहे. साम्राज्य आणि बकासूर हीच गाडी पळताना दिसणार आहे. गट अजून निघालेले नाही आहेत, लॉट काढायचे आहेत अजून.
दारवलीतलं मुळशीचं मैदान आहे. बघून या. हा सिद्धेश्वर 5 मिनिटं दाखव. कारण आज कसं विश्रांतीनंतर परत एकदा मैदानात दाखल झाला. सगळं
लाईव्ह STCवर आहे मित्रांनो.
होती की बकासूर डॉन कधी मैदान द्यायला, तर आज मैदानात आलाय. चालू नाही झालं अजून बहुतेक लाईव्ह. हा लाईव्ह STCवरती आहे. STCवरती लाईव्ह
गुड मॉर्निंग
दाखवला. धन्यवाद दादा.
मित्रांनो. फॅन म्हणत आहेत मोहिल शेटला दाखवा. आता आपण मोहिल शेटना दाखव, फक्त दाखवा बोललेले आहेत फॅन्स.
साम्राज्य
हळू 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 विश्व हळू.
लाईव्ह आहे, लाईव्ह म्हणले मोहिल शेटला दाखवा म्हणले.
नमस्कार ईश्वर. आंघोळ केली का सकाळी? आंघोळ करून आले का सकाळी?
केली केली, 4 वाजता उठलोय. बघा इकडे मामा पण आहेत, वैभव मामा पण आहेत.
दाखवा जरा मला. लय दिसेना कोण कोण. लखाबाईचं बघत पायरा विचरा कशाला पायरा विचरा. हे ईश्वर आंघोळ करून नाही आलं मला वाटते.
चॅनलला लाईव्ह गेलोय की.
मामा आले. हा बाकी जरा गाव कोणता आहे?
दारवली दारवली दारवली.
मुळशी. मन्याबाई बकासूर हा इथं पोलीजन.
साम्राज्य दाखवा. बघा इकडे साम्राज्य बांधलाय. सगळी करवंदाची जाळी त्यामुळं. हा
अरे वा, काय नाही.
मित्रांनो, दारवली फाटी.
वगैरे दाखवून आणलेली.
आता कितव्या गटात पळतोय आणि कोण पळतोय हीच तुमची अपेक्षा आहे.
दादा थांब, दाखवते 5 मिनिटं काय झालं. विठ्ठल नाना आले का नाही आले
पायरा घरचीच गाडी पळणार आहे मित्रांनो.
बघून घ्या. दशम हिंद केसरी बकासूर डॉन प्रदीर्घ थोडंसं मैदान पायाला लागलेलं, थोडंसं पाय बरा दिसतोय आता, मैदानात आला.
पिस्टन आलाय.
बघून घ्या. आणि जसं बकासूर फॅन्स
सगळ्या फॅनची आज इच्छा पूर्ण झालेली आहे.
त्यांचा कोणता महाराष्ट्राचा पण बकासूरचा पेरा बहुतेक आज घरचीच गाडी पळेल असं वाटतंय, पण सांगता येत नाही का नाही जाऊ सांगता येत बहुतेक, पण घरचीच गाडी पळू शकते.
वैभव मामा तिथं बसलेत.
काय कुठले आहे तुम्ही? काय बकासूरला बघायला आलाय का? कोण आवडतं? बकासूर आवडतो. किती दिवसांनी बघितला आता? नंतर बघितला ना? हा बारीक सगळीच फॅन आहेत बकासूरची.
मैदान STC लाईव्हवर आहे.
लाईव्ह काय सुरू झालेलं नाही दिसत. झाले का लाईव्ह सुरू? नाही आले. हे आलाय मैदानात म्हणलं नक्कीच लाईव्ह अजून पण व्हिडिओ वाढेल.
कबीऱ्या नाही, पण आता सध्या बकासूर आणि साम्राज्यच आलेलं आहे.
लाईव्ह सुरू आहे दादा. आता घरचा साज असतो बकासूर साम्राज्य आलाय.
ड्रायव्हर घरचेच ड्रायव्हर असणार आहे, घरचा साज आहे त्यामुळे ड्रायव्हर पण घरचेच असणार आहे. वैभव मामाच गाडी आज हाणणार आहेत.
जाणार आहे. दुसरं कोण कोणतं म्हणलं?
गट पळून झाल्यावर नक्कीच आपण बाईट घेणार आहे मित्रांनो.
दुसरं कोणतं बकासूर सोडून
मामा पण बोललेत की गट पळून आल्यावर तुम्हाला बाईट देणार आहे, म्हणजे कसं काय म्हणजे पुढचं,
अजून कोण आवडतं?
कारण गटाला जसं फेरा काढेल साम्राज्याचा आणि त्याचा किंवा कोण असेल तो, त्या अंदाजावर मग कळणार आहे.
लहान मुलं पण आज बघायला आले बकासूरला. बघून घ्या.
चला मग मित्रांनो.
बघून घ्या पाशा डॉन.
हा नक्कीच नक्कीच शर्यत शॉट.
नंतर ना आपण परत एकदा बघू.
अजून लॉट नाही निघाले त्यामुळं काय सांगत नाही. कोरेगावला पळताना दिसणारच आहे.
दाखवतो
कुठला सुंदर पाहायचा आहे मित्रांनो?
पाहायला लागलं तुमच्या.
हा पायाला लागलेला आता बरोबर झाला. हा नक्की दादा,
डॉन बघा नक्कीच आज त्याला फाटी वगैरे दाखवली आहे, चांगला पळतोय. मग अशी व्हिडिओ घेतली पण ते एडिट म्हणलं लाईव्हच यावं.
गाडा दिसलं नाही मला.
आमच्या सोबत लाईव्ह कशावर STCवर आहे.
हा, थोडंसं सावली म्हणजे त्याचा ज्या त्याला ज्याच्या फॅन्समुळं फॅन्सने त्याला गिफ्ट केले तोच हे सावली उभी करणार आहेत नंतर.
नेटवर्कचा प्रॉब्लेम
जो तंबू दिलाय तो. अजून ऊन तेवढंच उन्हाची तीव्रता अजून नाही.
बघून घ्या. मैदानात दाखल आहे आज लक्ष. आज मैदानात खरी शोभा आली. चला दुसरं बघायचं.
मित्रांनो
आपण आता बघू पाऊस मावळचा.
चला निघूयात आता.
जायचं. चला.